एखादा पुरुष त्या स्त्रीला मनातून कधीच विसरत नाही ज्या स्त्रीने त्याला. नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही असे लोक असतात की ज्यांना आपण कधीही विसरत नाही, कारण त्या व्यक्ती नेहमी लक्षात असतात. यामध्ये दोन प्रकार असतात, ज्या आपल्याला चांगल्यासाठी प्रयत्न करत असतो, ज्याला आपण कधी विसरू, आणि दुसरा प्रकार म्हणजे ज्या लोकांनी आपल्याला खूप त्रास दिलेला असतो. अशा दोन प्रकारच्या व्यक्तींना आपण कधीही विसरत नाही. आजच्या या लेखामध्ये पुरुष कोणत्या स्त्रीला कधीही विसरत नाहीत याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपले मन आपल्याला त्या गोष्टी दाखवत असतात ज्या गोष्टी आपण पाहू इच्छित असतो. हा खऱ्या अर्थाने भ्रम आणि वास्तविकतामधला फरक दर्शवत असतो. तुम्हाला हे माहीत आहे का, आपले मन हे नकारात्मक गोष्टींकडे जास्त लक्ष देत असतो, कारण आपण काही धोक्यांपासून वाचवू शकत असतो. म्हणूनच सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न असतो. आपल्या अंतरिकातला मधून आपला काही आवाज येत असतात जे आपल्याला आपल्या भावना आणि विचार दर्शवत असतात. ही खऱ्या अर्थाने आपल्या स्वप्नाचा एक प्रतिबिंब असतो. सायकोलॉजीनुसार तुमचे स्वप्न तुमच्या अवचेत मनाचा प्रतिबिंब असतो. हे तुम्हाला त्या विचारांना दर्शवित असते व त्या भावनांना प्रकट करत असते जे तुम्ही जागृत अवस्थेमध्ये पाहत असतात. सायकोलॉजीनुसार नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये एक प्रकारचे तरल निर्माण करत असतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मनामध्ये उदासीनता व तणाव वाढत असतात. कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की ओव्हर थिंकिंगमुळे तुमचे तणाव जास्त प्रमाणात वाढत असते आणि निर्णय क्षमता यामुळे कमी होत असते. त्यामुळे तुम्ही योग्य तो निर्णय वेळच्या वेळी घेऊ शकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की दुसऱ्याची तुलना करणे हे आपले आत्मसन्मान वटवत असते आणि तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर खराब असर करत असते. त्यामुळे या गोष्टींपासून वाचण्याचा प्रयत्न करा. स्वतः स्वतःवरच प्रेम करायला शिकावे. तुमचा आत्मविश्वास आणि संतुष्टता वाढवत असते. सायकोलॉजी सांगते आपले स्वप्न, आपल्या इच्छा यापासून आपण इच्छा पुरवतो. अशा वेळी आपले प मन देखील आपल्या सकारात्मक विचार पाठवत असते. तुम्हाला हे माहीत झाल्यावर खूप आश्चर्य वाटेल की तुमचे मन तुमचा खूप चांगला मित्र होऊ शकतो आणि वाईट मित्र देखील बनवू शकतो. म्हणून नेहमी आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार आणणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला हे माहीत आहे का, भीती फक्त तुमच्या मनाची एक रचना आहे आणि या भीतीपासून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर त्या भीतीचा सामना करावा लागतो. सायकोलॉजी सांगते की जे लोक जास्त विचार करत असतात ते लोक दुसऱ्याचे म्हणणे खूप लक्षपूर्वक ऐकत असतात, कारण अशा लोकांचा मानसिक तणाव खूप जास्त प्रमाणात असतो. सायकोलॉजी सांगते की एकटेपणाची जाणीव माणसाला शारीरिक दुख दुखण्याप्रमाणे असते. अशी जाणीव ज्या लोकांना होत असते ते लोक जास्तीत प्रमाणात आजारी पडत असतात. सा सारखे सारखे खोटे बोलल्यामुळे त्यांना पोटाला तुमचे मन खरे म्हणू लागतात. म्हणून खरे काय आणि खोटे काय हे ओळखणे खूप कठीण होऊन जाते. हसण्याने तणाव कमी होत असतो आणि आनंदाने आपल्या अपेक्षा पूर्ण होत असतात. म्हणून नेहमी आनंदी आणि हसत राहा, कारण हसल्याने हे एक प्राकृतिक औषधाप्रमाणे आहे. एखादा पुरुष अशा स्त्रीला कधीही विसरत नाही जो तिच्यासाठी खूप सारी स्वप्ने पाहिलेली असतो, तिच्यासाठी दिवस रात्र हिंडलेला असतो, त्या स्त्रीसाठी तो काहीही करण्यासाठी तयार असतो. अशा स्त्रीला तो कधीही विसरू शकत नाही. अशा प्रकारे या लेखामध्ये आपण पुरुष कोणत्या स्त्रीला कधीही विसरत नाही याबद्दलची माहिती जाणून घेतली आहे.